हिवाळ्यामध्ये आपण सर्वच जण dinkache ladoo तर नक्कीच बनवतो आणि तुम्हाला ते माहीतसुद्धा असतील, पण आज आपण dinkache ladoo न करता डिंकापासून शिरा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत, जे याआधी तुम्ही कधीही पाहिलं नसेल. तर हो, आज आपण इथे हा डिंकाचा शिरा तयार केलेला आहे. अगदी आठवड्यातून एक ते दोन वेळेस तुम्ही हा डिंकाचा शिरा बनवून खाऊ शकता. नक्कीच तुम्हाला डिंकाचे खूप सारे असे फायदे मिळतील. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी साधारण दोन मोठे चमचे डिंक घेतलेला आहे. वजनी याचं प्रमाण म्हणाल तर वीस ते पंचवीस ग्रॅम हा इथे डिंक आहे. आता मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे याची छान बारीक अशी पूड तयार होईल. तर हे बघा, अशा पद्धतीने मिक्सरमधून हा डिंक फिरवून घेतलेला आहे. अगदी बारीक अशी याची पावडर इथे मी तयार करून घेतलेली आहे ह्या पद्धतीने. आता पुढची कृती बघूया. तर गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण सुरुवातीला दोन चमचे साजूक तूप काढून घेणार आहोत. तर तूप इथे मी अंदाजेच वापरणार आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक इथे करू शकता. आता तूप हलकंसं वितळलं की त्यानंतर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने पुढचं सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे गव्हाचं पीठ आहे हे तीन ते चार मिनिटांसाठी तुपामध्ये अगदी छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर सतत आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारख्या रंगावर असं आपलं हे गव्हाचं पीठ इथे भाजलं जातं. तर हे बघा, आता गव्हाचं पीठ इथे थोडंसं भाजत आलेलं आहे. दुसऱ्या गॅसवर आता आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने बरोबर एक वाटी इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने बरोबर अडीच वाटी आपल्याला यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे घरातली कुठलीही एखादी वाटी सेट करा, त्याने सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे अगदी छान मस्त असा हा डिंकाचा शिरा बनवून तयार होतो. आता यामध्ये पाणी घातलेलं आहे, गॅसवर याला गरम करण्यासाठी ठेवूया. तर पाणी उकळतंय तोपर्यंत इथे आपलं गव्हाचं पीठ जे आहे ते सुद्धा थोडंसं इथे भाजत आलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे इथे आपलं गव्हाचं पीठ भाजून झालेलं नाहीये. आता यामध्ये आपण अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. रवा घेताना तो अगदी बारीकच रवा वापरायचा आहे. आता याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी बारीक रवा हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. आता याला व्यवस्थित असं थोडं मिक्स करून घेऊया किंवा ह्या ज्या गुठळ्या तयार झालेल्या आहेत त्या आपल्याला उलटणीच्या मदतीने व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत आणि एकसारख्या रंगावर आपल्याला हे गव्हाचं पीठ आणि रवा भाजून घ्यायचा आहे. साधारण पाच ते सहा मिनिटं लागतात. छान मस्त तांबूस रंग येईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. तर मिश्रण इथे थोडंसं आता कोरडं वाटतंय मला. सुरुवातीला आपण दोन चमचे तूप वापरलं होतं, पुन्हा यामध्ये इथे मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान तांबूस रंग येईपर्यंत आपण याला परतवून घेऊया.
डिंक हा हिवाळ्यामध्ये अगदी सुपरफूड असा मानला जातो, त्यामुळे डिंकाचं सेवन हिवाळ्यामध्ये नक्कीच केलं पाहिजे. तुम्ही dinkache ladooसुद्धा बनवून खाऊ शकता किंवा अशा पद्धतीने आठवड्यातून एक ते दोन वेळेस डिंकाचा शिरासुद्धा बनवून खाऊ शकता. डिंक हा आपल्या त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतो. शिवाय त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे सांधेदुखी, पाठदुखी, गुडघेदुखीच्या ज्या सर्व समस्या आहेत त्यासुद्धा दूर होतात. तर हे बघा, अगदी पाच ते सहा मिनिटांसाठी मी हा रवा आणि गव्हाचं पीठ अगदी छान मंद आचेवर भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जो मिक्सरमधून डिंक बारीक करून घेतलेला होता, म्हणजे डिंकाची पावडर तयार करून घेतली होती, ती सर्व पावडर यामध्ये घालायची आहे आपल्याला आणि पुन्हा याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. डिंकाची आपण पावडर तयार करून घेतलेली आहे आणि हे जे मिश्रण आहे हे गरम आहे, त्यामुळे ही पावडर अगदी छान व्यवस्थित अशी फुलून येते. हे बघा, तुम्ही आता इथे मिश्रण थोडं बघू शकता, थोडंसं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि डिंकसुद्धा आपला चांगला असा फुललेला आहे. तर याला एकदम छान व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अजून थोडासा बदामी रंग येईपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडेसे काजू बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते सुद्धा घालायचे आहेत आणि त्याला सुद्धा आपण परतवून घेऊया. हा शिरा बनवताना आपण यामध्ये डिंकाचा वापर केलेला आहे, पण खाताना अगदी कुणाला कळणार सुद्धा नाही की हा डिंकाचा शिरा आहे. इतका हा चवीला मस्त लागतो आणि अजिबात त्याची टेस्ट कळून सुद्धा येत नाही. तर हे बघा, अगदी लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असं तांबूस रंग येईपर्यंत मी हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं गुळाचं, ते संपूर्ण पाणी यामध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि पाणी खूप गरम आहे, आपलं मिश्रणसुद्धा खूप गरम आहे, त्यामुळे अगदी सावकाश थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि थोडंसं मिक्स करत जायचं आहे. जर एकाच वेळेस डायरेक्ट पाणी घातलं तर अंगावर उडू शकतं, त्यामुळे ही काळजी नक्कीच घ्यायची आहे. आणि संपूर्ण पाणी यामध्ये आपल्याला घालून अगदी फटाफट याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. प्रमाण अतिशय साधं आणि सोपं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा, त्यासाठी एक वाटी गूळ आणि अडीच वाटी पाणी असं हे आपल्याला इथे प्रमाण घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक तुम्ही इथे करू शकता. पाणी घातल्यानंतर अगदी पटापट याला मिक्स करायचं आहे, म्हणजे यामध्ये काही ज्या गुठळ्या तयार झाल्या असतील तर चमच्याने आपल्याला मोडून घ्यायचे आहे अशा पद्धतीने, कारण आपण यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे त्यामुळे थोड्याशा याच्या गुठळ्या होऊ शकतात. तर हे बघा, अगदी मस्त परफेक्ट असा डिंकाचा शिरा इथे आपला बनवून तयार झालेला आहे. आता याला एक थोडीशी आपण वाफ काढून घेऊया, त्यासाठी यावर झाकण ठेवायचं आहे आणि फक्त दोन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेऊया. तर एक वाफ इथे काढून घेतलेली आहे आणि मस्त परफेक्ट असा डिंकाचा शिरा इथे आपला बनवून तयार झालेला आहे. हवं असेल तर थोडीशी वेलची पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातील, कुणाला कळणारसुद्धा नाही की ह्या शिरामध्ये आपण डिंक वापरलेला आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.